आज मी जे प्रश्न विचारेल त्याचं उत्तर कशावरून यायचं? घ वरून. कशावरून? घ वरून. पहिला प्रश्न, जेवताना तोंडात घालतो घास. एकानेच उत्तर द्या. बागेत खेळायला असते घसरण किंवा घसरगुंडी. Very good. आपल्याला वेळ सांगते घड्याळ. Very good. एकाने उत्तर द्या. आपण देवळात गेल्यावर वाजवतो घंटा. शाबास. खूप सारी मुले एकत्र जमा झाली, गोळा झाली, त्या जमावाला काय म्हणता? Very good. घोळका. बाळाने उत्तर दिलं. काय म्हणता? शाबास. रात्री आकाशात फिरणारा पक्षी घुबड. Very good. झोपेमध्ये आवाज काढतात. झोपेमध्ये आवाज आवाज नका काढू मला. त्या आवाजाला काय म्हणता? घोरणे. काय म्हणता? Very good. पावसाळ्यामध्ये छत्री नसेल तर आपण घोंगडी. काय? घोंगडी. भीतीला शब्द दुसरा भीती हा? घाबरणे. शाबास. त्याच्यानंतर आपण खूप खेळतो त्यावेळेला आपल्याला काय येतो? Very good. नंतर एकदम अस्वच्छ आहे, खराब आहे, त्याला काय म्हणतो? हा. घ पासून एका पक्षाचं नाव. पक्षी. पक्षी. हा, गरुड पण आहे, पण घ वर्ण पाहिजे. आपण राहतो ते. शाबास. पायात घालतो ते घुंगरू. चुमचुम वाजतात, बरोबर ना? देवळामध्ये जाताना वाजवतो घंटा. सगळ्यांनाच येत आहे. अरे वा. रॉकेलला एक नवीन शब्द आहे, कोणता आहे सांगा बरं? रॉकेलला एक नवीन शब्द आहे, जुने लोक म्हणतात. तुम्हाला तर रॉकेलही माहित नसेल. माहिती आहे का रॉकेल? बर. चिमणी पेटवतात, कंदील पेटवायचे पूर्वीच्या काळी. आता रॉकेल भेटत नाही, पण त्याला एक शब्द होता, सांगता येईल तुम्हाला? मी सांगते. रॉकेलला तो शब्द होता घासलेट. काय शब्द होता? घ वर्ण. हा? छान. एक प्रकारचं भांड सांगा बरं, त्याला काय म्हणतात? काय? घागर. पण भांड आहे, पण त्या भांड्यामध्ये पाणी तापवतात, आंघोळीचं पाणी घेतात, त्याला काय म्हणतात? घमेलं. शाबास. आणि आपण आखाजीला भरतो ती घागर. मडकं पण, पण त्याला स्पेशल एक शब्द आहे घागर. ओके, छान उत्तर दिले. चला सगळ्यांसाठी शाबासकी. शाबास, शाबास, शाबास.